अयोध्यासाठी आठसो सात भाविक जो आहे ते आज रवाना होत आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून या सगळे भाविक आज रवाना होत है याच्यामध्ये आपल्याकडे जेवढे अर्ज प्राप्त होते त्याच्यामध्ये तालुका न्याय लोकसंख्या नुसार आपण त्याची लॉटरी काढला त्या अनुषंगाने या ठिकाणी यादी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर आठ सात भाविकांना पहिल्या टप्प्यामध्ये अयोध्याला भेट देण्याची संधी मिळत आहे आयआरसीटीसीच्या माध्यमातून याचे पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे इथून जो ट्रेन आहे डायरेक्ट अयोध्याला घेऊन जाणार आहे अयोध्यामध्ये दर्शन आणि स्थानिक सगळे नियोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन व्यवस्थित करून त्याला परत चार ऑक्टोबरच्या चार दिवशी त्यांना परत जळगावला घेऊन येणार आहे महाराष्ट्रामध्ये आज सकाळी कोल्हापूरची माझ्या माहितीनुसार ट्रेन निघालेली आहे आणि त्याच्यासोबतही जळगावची ट्रेन पण येथून निघताय दोन जाऊन अयोध्यामध्ये दर्शन घेऊन सगळे भाविकांना परत घेऊन येणार माझ्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला बहुमान जर कुणाला मिळतोय तो जळगाव बिल्डरला मिळतो आहे वा, या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या तीर्थदर्शनामध्ये जवळपास आठशे लोकं या ठिकाणी तीर्थदर्शनाला अयोध्येला जाणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता या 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 ला की ज्याप्रमाणे मी लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून योजना चालू केली लाडक्या भावांना योजना चालू केली तशा सुद्धा तीर्थदर्शनाची योजना त्यांनी सुरू केलेली आहे आणि उद्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मोदय आणि आम्ही स्वतः या ठिकाणी या रेल्वेचा याला झेंडा दाखवणार आहेत मुख्यमंत्री मला वाटतं ऑनलाईन राहू शकतील आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये हा सगळ्यात पहिला बहुमान आपल्याला मिळालेला आहे